Manikrao Kokate कृषी मंत्री विधानसभेमध्ये रम्मी खेळताना व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रभर गदारोळ होत आहे. याच पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूरमध्ये आले होते. त्यावेळेस Chhava संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निवेदन दिले की माणिकराव कोकाटे यांची हकालपट्टी करा. त्याचबरोबर एक पत्त्यांचा कॅट सुनील तटकरे यांच्या समोर फेकून दिला आणि म्हटले की हा कॅट तुम्ही जो आहे तो माणिकराव कोकाटे यांना द्या, त्यांना राजीनामा दिल्यानंतर प्रत्येक कामाला येतील खेळण्यासाठी. त्यानंतर कुठेतरी राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांना राग अनावरण झाला आणि त्यांनी Chhava संघटनेचे जे पदाधिकारी होते त्यांच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये खूप मारामारी झाली दोन्ही बाजूनी आणि या मारामारीमध्ये Chhava संघटनेचे जे कार्यकर्ते होते ते जबर असे जखमी झाल्याचं पाहायला भेटले. महाराष्ट्राचं वातावरण किती गढूळ झालंय राजकारण हे या सगळ्या मागील काही आठवड्याभरातल्या घडामोडीवरून दिसत आहे की हाणामारी वगैरे होणं हे आता खूपच एक साधारण गोष्ट झाली आहे महाराष्ट्रामध्ये. सुसंस्कृत महाराष्ट्र आता गुंडागर्दीचा महाराष्ट्र झालाय, कारण राजकीय पक्षच आता गुंडागर्दी करत आहेत. काय वाटते तुम्हाला, या महाराष्ट्राचा बिहार झाला आहे की नाही झाला आहे? काय वाटते तुम्हाला? कमेंट करा.